ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीच्या जागेशी राष्ट्रवादीचा कसलाच संबंध नाही, आमदार जयंत पाटील यांचे मत. सांगली लोकसभा मतदारसंघातून आमचा लढण्याचा विचार होता, पण महाविकास आघाडीतील चर्चेतील मतदारसंघाच्या वाटणीमध्ये येथील जागा काँग्रेस किंवा शिवसेना लढेल. सांगलीच्या जागेशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा कसलाच संबंध नाही, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले.
आमदार पाटील यांनी इस्लामपुरात पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले की उद्धव ठाकरे शिवसेनेची सांगली, कोल्हापूर, हातकणंगलेसाठी मागणी होती. अंतर्गत चर्चेत सर्वप्रथम त्यांनी सांगलीची जागा मागितली. सांगलीसाठी काँग्रेसचा आग्रह होता व आजही आहे. त्याप्रमाणे कोल्हापूरमधून छत्रपती शाहू महाराज हे काँग्रेसमधून लढण्याची शक्यता आहे. तसे झाल्यास कोल्हापूरच्या बदल्यात दुसरीकडे जागा द्या, असे सेनेचे म्हणणे आहे. हातकणंगले येथून ठाकरे शिवसेनेचा उमेदवार राहिल्यास काहीतरी मार्ग निघेल, यावर अंतिम निर्णय लवकरच होईल. दरम्यान त्यांनी हातकणंगलेमधून राष्ट्रवादी लढणार असल्याचे चर्चेलाही पूर्णविराम दिला. संपूर्ण राज्यात महाविकास आघाडीला चांगला प्रतिसाद आहे, त्यामुळे निश्चित जागा वाढतील. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष व विद्यमान संचालक दिलीपराव पाटील, ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमण डांगे उपस्थित होते.